Hello friends, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी तयार झालेले आणि मला जायचंय बाहेर, मला आणि आमच्या पिल्लूला नकट्या नाकाला. तर आम्ही दोघी जण बाहेर चाललो आणि मिस्टर पण येत आहेत तिकडनं आणि ननंदबाई पण येत आहेत.
तो तोंडात घालेल.
आम्ही तिघ जण चाललो बँकेमध्ये. तर आमचं पिल्लू पहिल्यांदा आज हे सिटी बसनी, पुण्यातल्या सिटी बसनी प्रवास करणार आहे आमचं नकटं नाक. घेतलेस आहे पैसे तू? हा, पैसे घेतले तर पिल्लू?
हम्म.
हा, तोंडात तोंडात तोंडातच घालायचे आम्हाला पहिलं.
तोंडात तोंडात.
हं, तिकडे मम्मीकडे दे, मम्मीकडे मम्मीकडे दे, दे पैसे.
आहे का? दे चल मला, दे पैसे, पैसे दे चल.
हम्म.
दिले टाकून खाली.
दिलं फेकून.
तर आता आम्ही दोघी जणी निघालो. चला पिल्लू, बल्ब लावलाय आम्ही. पिल्लू पिल्लू कुठे बघायला? पिल्लू चमच कुठे बघायला की?
इकडे इकडे बघ.
पिल्लू, ए पिल्लू, बंप्या, अय कुठं आहेस? कुणी घेतलंय तुला? कुणी घेतलंय? पप्पानी. हं, पप्पानी.
आम्ही बाहेर आलो, आम्ही बाहेर फिरायला आलो कामासाठी.
काय कामाचं नाही तर पप्पा.
माझंच काम होत.
ओके. कसं बघत आहे गाड्या, कसं बघत आहे गाड्या पंचर.
गुडी गुडी
या बसमध्ये मी सगळ्याकडे बघायला लागली. चला चला.
आलेलं कसं फुलं इकडं काय?
हा, डोळे झाकलाय, झोपत होती बस मध्ये. वाघ आमचा झोपत होता. चला
नुबू आला आम्हाला भेटायला.
झालेत म्हणा आता आमचे सगळे काम, आम्ही निघालो घरी.
मी आहे ना.
ये पिल्लू बाय.
बोकडं आमचं निघाड गुढी निघाड.
काय ती डीबीटी करा म्हणलं काय तर.
त्या लिंक आहे म्हणा ऑलरेडी. नाही राहत घरी ते, कारण तू आलीस किती वेळात काम झालं तू सांग ना.
हा, लगेचच झालं.
हा, अकाउंट ओपन केलं तिथे आपण, अकाउंट ओपन केलंय म्हणजे मोठी गोष्ट आहे ती.
आधी नाही म्हणता की. हा,
इथं साधा नंबर अपडेट करायचं म्हणलं तर आपल्याला घंटा घंटा दोन दोन घंटे थांबावं लागतंय.
लाईनला थांबा.
हा, अकाउंट ओपन दिलं, ओपन करून दिलं एवढ्या वेळात तुला वाटतंय का तरी?
नाही ना, महाराष्ट्र बँकेचं बाबा ते फॉर्म भरा, असं करा, तसं करा, लय लावते.
हा हम्म हा, उघड किती
पिल्लू बघ आता चालल्या. पिल्लू तू आता चालल्या. बघ बघ की.
माऊ आत्याला बाय बाय कर.
ए पिलू,
तो पिल्लू हा इकडे बघ ग पोगड,
माऊ
ए राजा, हा का का
इकडे बघ तो काय
ते गाड्याच बघायली.
इकडं
गाव या गाव.
बबड्या
बाय करा, करा बाय, बाय करा, बाय.
पिल्लू बाय, तू बस, आम्ही जातो.
ए, गाड्याच्या पुढं तिला काय कळना.
काय आम्ही जातो, तू बस नात्यापाशी.
जावं का आम्ही?
Bye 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 bye.
बबड्या राहायचा नाहीस आता लगेच धुर राकेट करून डायरेक्ट घरी आपल्या इथं.
हा.
नको पीएमटी नवशीर होईल. उबड्यो बेजार करतोय लई.
चला बाय मैसू. चल मी फोन करते, मग तुम्ही फोन करणार हा?
फक्त पोस्ट ऑफिस मधून नाही येत थोडक्यात म्हणायचं. ही प्रायव्हेट बँक आहे ती, प्रायव्हेट डिलिव्हरी ह्याला येते. ब्लू डार्ट म्हणजे छोटी गोष्ट नाही ती, पोस्टाच्या लेवलचीच आहे ती, त्याच्यापेक्षा जास्त.
बरं ठीक आहे, मी मोबाईल सारखं माझ्यापाशी ठेवते, चार्जिंग लावून ठेवते आणि फोन केला की मग काम होऊन असले तरी घेऊन जाते, असं करते.
हा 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 कामावून असलीस तरी घेऊन जा.
चल बाय. हम्म.
हा नाही तर घेऊन तू, मी मला जाता येता दे वाटलं.
हो, त्याचा फोटो काढून ठेवते कागदाचा.
हो हो जा मग.
हा हा.
उबड्या मुबड्या उबड्या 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 उबड्या.
तर आता आम्ही काहीतरी खाण्यासाठी थांबलेलो. आमच्या पिल्ल्याला इथं झोपवून नुसतं नुसतं अंगठा चुकायचंच येड लागले ह्या पुरीला. आता अंगठा नाही, बोट सगळीच्या सगळी बोट चुकायचं चुकायचे तिला. घाबड्याला ह्या इकडे गेले तर आणायला काय आणतात आता काय माहित. काय आणलं?
शेवपाव रेडी व्हायला
शेवपाव रेडी व्हायला, पाणीपुरी बाबा. हा कशी आहे टेस्ट सांगा.
खावा तुम्ही. काय काय झालं, आंबट आहे का तिखट आहे का कसे?
छान आहे, छान आहे पाणीपुरी. तुला पाणीपुरी छान आहे. तुला नाही, तुला नाही, तुम्ही अंगठा चुका. हा अंगठा चुका तुम्ही. इकडून शेवपाव आणायलेत, शेवपाव, शेव दाबेली. हम्म असं कसं शेवपाव?
शेवपाव
मला वाटलं शेव दाबेली आणायला काय की.
नाही नाही शेवपाव
बरं पकडा. शेवपाव पहिल्यांदा खायली हो मी.
काय
एक मिनिट पीस तर घेऊ द्यायचा आपला.
<laughs> कसा आहे, कसा वाटायला?
चीज कमी आणि चटणी जास्त,
हम्म
त्याच्यामुळं गोड लागायला.
हम्म नाही, मी सांगितलं होतं त्यांना तिखट बनवू नका म्हणून.
आता जमतंय,
मला वाटलं तिखट जमत नाही म्हणून मी गेल्या वेळेस तुला म्हणली होती तिथं नको.
आता जमतंय सगळंच. जरा धर पाणी पी.
मग तुला नुसतं पाणी, हा पाणीपुरीतलं पाणी मम्मानं पेलं आणि तुला साधं पाणी.
झालं झालं, बस झालं, थोडं जास्त आहे. धराव. सगळे गणपती आलेत आता इथं. स्टॉल केवढे मोठे लागलेत बघ पिल्लू, गणपती बाप्पा.
का गाडी लावतात लोक, मला काहीच कळना.
तर आता आमचे मिस्टर घ्यायला चालले जलेबी गरम गरम आई आबाला, सुमितला. इथून ही भट्टी आताच चालू केले वाटतं त्यांनी, त्याच्यावर तिथून. बघ पिल्लू, तो पप्पा बघ काय घेईल इथं. गरम द्या म्हणावं, गरम द्या म्हणावं त्यांना. आणि मग मोतीचूर लाडू कसा आहे?
साठ रुपये पाव
सिंगल पीस एक पीस कितीला आहे?
खायचं का तुला?
विचारा की त्यांना, विचारा तर कितीला आहे. गाडीचे काच उघडीच आहेत.
असं
मोतीचूर लाडू आम्हाला तुम्ही घ्या अर्धा त्याच्यातला
नको मला. खा
घ्या म्हणलं ना, उगा नाही घ्या हो मिस्टर, उगं मिस्टर घ्या म्हणलं नको, दरवाजे उघडे आहेत, काच उघडे आहेत, घ्या पटकन, उगं तसं नाही करायचं.
खा, अगं खा, तुला काय करायचं मी नंतर खातो रोज.
हॅलो
आम्हाला कसं बघ मी काय काय बघ तुला दिलाय.
बघ तू कशी काय
मम्मा आ
एवढं सॉफ्ट आहे ना की लगेचच फुटायला. जरा अगे थांबा थांबा
मम्मा आ आम्हाला बी द्या आ.
जरा सगळंच घ्या.
हा
का छान आहे का?
आम्ही आ केलं तरी आम्हाला दिलं नाहीस मम्मा.
ओके.
धरा धरा, उठाच गड्या अशी आता धरा.
लेकराला तोंडावरच खायचंच नुसतं, नुसतं तोंडात घालायचं येड आहे आम्हाला, बस बाकी काय नाही.
पिल्लू इकडे बघ, एक थंबनेल साठी पोज द्यावं तिला, वर घ्या. इकडे बघा दोघं पण. पिल्लू इकडे बघ. अरे बंप्या इकडे बघ र गावड्या ग.
मग इकडे बघ, इकडे बघ.
पिल्लू आय नकट नाक. अगं माझी गाबड लाळ तर जरा कमीच गळायला लागली बाबा.
अरे मग तिकडे हाक मारली रे मम्मा तुझी. बाबड्या इकडे बघ,
इकडे बघ ना वागड्या. नाही बघ ती, उभा करा तिला, बरोबर बघती मग.
इकडे बघ वबड्या. दंग झालंय वबड हा का गाबड.
तिला तीच धरायचे, कशाला धरायची स्टेअरिंग? का चलवणार आहेस का काय तू लगेचच?
नाद आहे ग वाघाला आमच्या.
हो की,
नबड धरायली स्टील.
चला आम्हाला बी शिकवा मग.
हम्म का
कसंच करावं त्या स्टेअरिंगला आणि काय नाही.
आज मग उपसून काढता स्टीअरिंग. उपसून काढल्याशिवाय काय विषय नाही.
चल पिल्लू, आपल्याला घरी जायचंय. मोठे वाट बघायला लागला आता.
बरोबर आहे. काय गाईचा नाद सुटा नाही.
झालं सगळं. नाही
तुम्हाला माहिती आहे का आम्ही कुठे खेळतो?
लाईट गेली का काय? बहुतेक लाईट गेली, लाईट गेली आली.
उघडं मुकडं मोठ्या खाऊ धरा तुम्ही.
वा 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 वा, काय आणलंय?
हम्म. खाऊन टाका तेवढा सगळा.
द्या इकडं. हो की.
कोकडी कोकडी
कस हा कस कसं पिल्लू?
कसं
अ, अ, अ.
तो.